विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय व कै.लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसाचे एसएससी परीक्षेत घवघवीत यश. विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय कोळसाचा इयत्ता 10वीचा निकाल 98.68% इतका लागला असून विशेष प्रावीण्यासह 57 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच प्रथम श्रेणीमध्ये 16 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये प्रथम क्रमांक नम्रता तानाजी चोपडे 92.80%, कोमल महादा चोपडे 92.80%, द्वितीय क्रमांक वृषाली रमेश टाले 92.40%, तृतीय क्रमांक आर्या राजकुमार शिंदे 91.80%, चतुर्थ क्रमांक वैष्णवी रामकिशन तोंडे 91.20%. तसेच कै.लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसाचा निकाल 100% लागला. यामध्ये प्रथम क्रमांक शिवशंकर सोपान ठोंबरे 66.80, द्वितीय क्रमांक मोहन मंचकराव बेंगाड 64.80, तृतीय क्रमांक सोमनाथ गजानन कोरडे 63.80. वरील सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाड साहेब व तहसीलदार मांडवगडे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच तहसीलदार साहेबांनी गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस मोलाचे मार्गदर्शन केले. S9TV प्रतिनिधी शिवाजी कऱ्हाडे, हिंगोली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.